आजच्या दिवसातील दुसरा सामना श्रीराम कमळपाडा विरुद्ध JSM Pandavadevi संघ. गोलंदाजीची धुरा वाहतोय तो सिद्धांत. पहिल्या दोन चेंडूंवर एक एक धाव फक्त काढता आली आहे ती दोन्ही फलंदाजांना, वेदांत आणि आकाश. दरम्यान पुढील चेंडू सिद्धांत यांचा सुंदर असा फटका मारलाय लॉंग ऑफ त्या दिशेने. इथे ओमकार यांनी सहज अडवून पुन्हा एकदा गोलंदाजाकडे. दरम्यान एक धाव घेण्यापासून काही रोखू शकलेले नाहीयेत फलंदाजांना. धावसंख्येत पुन्हा एकदा एकने वाढवून धावसंख्या होते 3. संथ अशी सुरुवात म्हणावी लागेल. तसं म्हणायला गेलं तर 3-3 षटकांचे सामने म्हणजे हाणामारीचे सामने, परंतु बहुतेक पहिलं षटक संथ गतीने सुरुवात. दरम्यान पुढील चेंडू हलकासा लेग साईडला खेळून काढलाय, ज्यावर पुन्हा एकदा एक धावेने समाधान मानावं लागतंय. नक्कीच काहीतरी टीम प्लॅनिंग झालेली असावी. पहिलं षटक सावध गतीने खेळून काढण्याचा प्रयत्न दोन्ही फलंदाजांचा, ज्यावर आतापर्यंत पहिले 4 चेंडू आणि 4 धावा जमवलेल्या आहेत. दरम्यान पुढील चेंडू पाचवा चेंडू असेल सिद्धांत यांचा. आखूड टप्प्याचा चेंडू फाईन लेगच्या दिशेने जात असताना एक धाव धावून पूर्ण केलेली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न बघूया दुसरी धाव होते का आणि बघूया पंच काय डिक्लेअर करतायत ते. 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत. सुंदर अशी रनिंग बिटवीन the wicket म्हणावी लागेल दोन्ही फलंदाजांकडून आणि धावसंख्येत 2 ने वाढवून धावसंख्या आता होते आहे 6. सुंदर अशी गोलंदाजी सुरू आहे. फलंदाजांना काही जोरदार फटके, मोठे फटके मारणे जमत नाहीये असंच काहीसं दिसतंय. दरम्यान पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू बघूया कशा पद्धतीने खेळून काढतायत ते. त्यावर सरळ खेळून काढलाय, मारलाय. लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू येताना नैसर्गिक अडथळ्यामुळे अडलाय. एक धाव धावून पूर्ण केलेली आहे आणि बहुतेक एकाच धावेवर समाधान मानावं लागेल. पहिल्या षटका अखेर पांडवदेवी संघाची धावसंख्या होते बिनबाद 7.
बहुतेक ओमकार वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय तो ओमकार. सलामीला आलेली जोडी अजूनही मैदानातच आहे पांडवादेवी संघाची. राईट आर्म राऊंडने मारा करतोय. उजव्या यष्टांच्या बराच बाहेर आमचे पंच स्वैर म्हणून घोषित करतायत. धावसंख्येत अतिरिक्त स्वरूपाचे एक धावेने वाढवून धावसंख्या होते 8. ओमकार सुंदर गोलंदाज आपल्या सगळ्यांना माहीतच आहेत, आक्रमक असे गोलंदाज ओमकार. दरम्यान पुढील चेंडू स्लो पद्धतीचा चेंडू डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने आणि सुंदर असा षटकार, खणखणीत असा षटकार मारताना दिसतोय बॅटमधून आलेला. आणि बहुतेक आता मात्र दोन्ही फलंदाज हाणामारीचे जे म्हणतो आपण फलंदाजी ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पहिलाच असा सुंदर असा षटकार या दुसऱ्या सामन्यातील. धावसंख्येत 6ने वाढ झालेली आहे आणि धावसंख्या होते ती आता 14. दरम्यान पुढील चेंडू ओमकार यांचा, पुन्हा एकदा स्लोअर पद्धतीचा चेंडू, चांगला पिक केला, बघूया आता. आणि आता मात्र झेल सुटतोय, सहज झेल घेता आला असता आणि तो सुटलेला आहे डीप मिड विकेटच्या दिशेने. सहज झेल घेता आला असता पण तो सुटलाय. दरम्यान एक धाव चोरटी घेतलेली आहे. धावसंख्येत पुन्हा एकदा 1ने वाढवून धावसंख्या होते 15. फटके मारण्याचा प्रयत्न आहे दोन्ही फलंदाजांचा, बघूया कितपत यशस्वी होत आहेत. दरम्यान आता मात्र राईट आर्म ओव्हरने मारा करतोय तो ओमकार. नाही, चेंडू आणि बॅटचा काही संपर्क नाही, सरळ यष्टीरक्षकाच्या हातात आणि तिथून गोलंदाजाकडे. पहिला निर्धाव चेंडू म्हणावा लागेल या सामन्यातील. सुंदर गोलंदाजी करतात ओमकार हे आणि त्याचा प्रत्यय त्यांनी आणून दिलाय. पहिल्याच चेंडूवर एक षटकार खाल्ल्यानंतर आता मात्र चांगला कमबॅक म्हणावा लागेल. निर्धाव असा चेंडू. दरम्यान पुढील चेंडू ओमकार यांचा, हाही जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू येताना आणि हा गच्चा क्षेत्ररक्षणाचा फायदा मिळतोय आणि खणखणीत असा चौकार. पुढील चेंडू बघूया कशा प्रकारे सामना करतात. हाही जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न पण चेंडू आणि बॅटचा काही संपर्क नाही. मात्र एक चोरटी धाव तर घेतलेली आहे लेग पाय स्वरूपाची. धाव संख्येत 1ने वाढ होते आहे आणि धाव संख्या होते ती 20.
दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू बघूया कशा प्रकारे सामना करतोय फलंदाज तो. फटका तर मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा चेंडू आणि बॅटचा काही संपर्क नाही, निर्धाव असा चेंडू म्हणावा लागेल. सुंदर असं षटक टाकलंय. पहिल्याच चेंडूवर षटकार खाल्ल्यानंतर चांगला कमबॅक म्हणावा लागेल ओमकार यांचा. ओमकार तेवढाच नावाजलेला गोलंदाज आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि तो कशा प्रकारे कमबॅक करतो हे आपण आता पाहिलंच. दरम्यान धावसंख्या तिथे स्थिरावते म्हणजे ती म्हणजे 20 वर 2 षटकं पूर्ण. पहिल्या षटकाअखेर धावसंख्या होती 7 आणि आता या दुसऱ्या षटकात ओंकारने 13 धावा दिल्या, त्यामुळे धावसंख्या झाली ती 20. दरम्यान सलामीची जोडी अजूनही JSM Panvadevi संघाची मैदानात आहे. हीच काय ती जमेची बाजू, त्यामुळे हे शेवटचं षटक जे असेल ते नक्कीच ते जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न करतील आणि जास्तीत जास्त धावा जमवण्याचा प्रयत्न करतील, यात शंकाच नाही. दरम्यान शेवटचं षटक घेऊन आले तो जुना जाणता गोलंदाज योगेश, अनुभवी गोलंदाज योगेश. माजी स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक माफी असावी. दरम्यान पहिला चेंडू यॉर्कर पद्धतीचा चेंडू, फलंदाजाला काही कळलाच नाही आणि त्यावेळी योगेश यांचं स्वतःचं चांगलं क्षेत्ररक्षण. निर्धाव असा पहिलाच चेंडू योगेश यांचा, अनुभवी गोलंदाज आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. योगेश राईट आर्म ओव्हरने मारा करतायत. पहिला निर्धाव चेंडू टाकल्यानंतर दुसरा चेंडू बघूया कशा प्रकारे टाकतायत ते. सुंदर असा चेंडू, फलंदाजाला काही कळतच नाहीये आणि दुसरा निर्धाव चेंडू, सलग दुसरा निर्धाव चेंडू टाकलेला आहे तो योगेश यांनी आपल्या अनुभवाचा पूर्ण फायदा उठवतायत. बहुतेक स्लोअर पद्धतीचा चेंडू टाकतायत आणि फलंदाज आता हाणामारीचा प्रयत्न करतायत, त्यात यशस्वी होताना दिसत नाही. बहुतेक फलंदाजाला थोडंसं थांबून बॅट चालवावी लागणार आहे. दरम्यान पुढील चेंडू हाही त्याच पद्धतीचा सुंदर असा चेंडू पायावर आदळतोय आणि लेगबाय स्वरूपाची एक धाव, चोरटी धाव घेत आहेत फलंदाज. धावसंख्येत 1 ने वाढवून धावसंख्या होते 21. सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल आतापर्यंत योगेश यांची. 3 चेंडू टाकून झाले आणि फक्त एकच धाव दिलेली आहे. कंजूस गोलंदाजी ज्याला म्हणतात त्या प्रकारे गोलंदाजी चालू आहे. अप्रतिम अशी गोलंदाजी योगेश यांची. दरम्यान पुढील चेंडू योगेश यांचा, सुंदर असा फटका मारलाय बघूया आणि सुंदर असा षटकार.
6ने वाढवून धावसंख्या झाली आहे आता 27. डावातील शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत आणि JSM Panvadevi संघाची धावसंख्या झाली आहे 27. योगेश यांचा पुढील चेंडू त्याच पद्धतीने मारण्याचा प्रयत्न, पण वरची कडे घेतली आहे. लॉंगॉनच्या दिशेने येताना एक धाव तर धावून पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धावही घेतली, थोडंसं काहीतरी चेंडू सापडला आणि योगेश यांना त्याचा फायदा दोन्ही फलंदाजांनी उठवला. चांगले रनिंग बिटवीन the wicket म्हणावी लागेल आणि धावसंख्येत 2ने वाढवून धावसंख्या होते आहे 29. शेवटचा चेंडू डावातील, बघूया कशा प्रकारे योगेश टाकतायत आणि त्याचा फलंदाज कसा सामना करतायत. शेवटचा चेंडू, फटका तर जोरदार मारलेला आहे आणि हा उत्तुंग असा षटकार. आव्हान उभं केले ते श्रीराम कमळपाडा या संघासमोर JSM Panvadevi संघाने. दरम्यान चालू असलेला सामना झाल्यानंतर पुढील होणारा सामना बालयुवक पेझारी विरुद्ध मरियाई लेभी. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे की त्यांनी नाणेफेकीसाठी समालोचक कक्षाजवळ यायचं आहे. बालयुवक पेझारी विरुद्ध मरियाई लेभी. तो आता डाव झाला, त्याच्यामध्ये आकाश यांनी सुंदर अशी फटकेबाजी केली आणि फक्त 9 चेंडूत 25 धावा जमा केल्या आपल्या संघासाठी. जिथे संघाची एकूण धावसंख्या झाली 35, तिथे एकट्या आकाशने 25 धावा करून आपलं बहुमूल्य योगदान दिलेलं आहे संघाच्या धावसंख्येला. सुंदर अशी फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळेल शेवटच्या षटकामध्ये, स्पेशली शेवटच्या 3 चेंडूंवर ते 2 षटकार बसले, त्यामुळे धावसंख्येला चांगलाच आकार प्राप्त झाला आणि धावसंख्या झाली JSM Panvadevi संघाची 35. बहुतेक आधीच्या सामन्यातही 36 धावांचंच आव्हान होतं, त्याच पद्धतीचं काहीसं आव्हान आता उभं केले ते श्रीराम कमळपाडा या संघासमोर JSM Panvadevi या संघाने. दरम्यान पुन्हा एकदा बालयुवक पेझारी विरुद्ध मरियाई लेभी, दोन्ही संघाच्या संघनायकांना पुन्हा एकदा विनंती आहे की त्यांनी आपण नाणेफेकीसाठी समालोचक कक्षाजवळ यायचंय. बालयुवक पेझारी विरुद्ध मरियाई लेभी, आजच्या सत्रातील तिसरा सामना. बालयुवक पेझारी संघनायक कृपया नाणेफेकीसाठी इथे यायचंय.
दरम्यान श्रीराम कमळपाडा या संघाची सलामी जोडी मैदानात आलेली आहे. स्ट्राईकला आहे ते विराज आणि नॉन स्ट्राईकला संदेश. बघूया JSM Panvadevi संघाकडनं गोलंदाजी धुरा कोण वाहते ते. संघासाठी पहिला आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतो तो भूषण, नवा गोलंदाज, आणि त्याच्या समोर तडाखे बंद फलंदाज, स्फोटक फलंदाज विराज आणि संदेश. बहुतेक राईट आर्म ओव्हरने मारा करेल तो विराज याला आपल्या सगळ्यांना माहीतच आहे विराज आणि संदेश हे किती स्फोटक फलंदाज आहेत ते. बघूया 36 धावा म्हणजे षटकामागे 12 धावांची सरासरी राखायची आहे जर हा सामना जिंकायचा असेल आणि दुसऱ्या फेरीतला आपला प्रवेश मिळवायचा असेल तर. दरम्यान पहिला चेंडू भूषण यांचा सुंदर असा फटका तर मारलेला आहे. लॉंगॉनच्या दिशेने चेंडू येताना सुंदर असं क्षेत्ररक्षण मानावं लागेल. तिथून सरळ गोलंदाजीच्या हातात एक धाव मात्र घेण्यापासून काही रोखू शकलेले नाहीयेत. धावसंख्येला सुरुवात झालेली आहे ती 1 या धावेने. आपलं खातं उघडले विराज यांनी 1 या धावेने. दरम्यान आता भूषणच्या गोलंदाजीचा सामना करेल तो संदेश, संदेश बैकर, सदस्य ग्रुप ग्रामपंचायत शहाबाज. भूषण यांचा दुसरा चेंडू, सामना करतोय संदेश. राईट आर्म ओव्हरने मारा, सुंदर असा लॉलीपॉप पद्धतीचा चेंडू मिळालाय आणि हा सुंदर असा षटकार. बालयोग पेझारी संघनायक जर नाणेफेकीसाठी इथे यायचंय. पहिला चेंडू टॉस पद्धतीचा मिळाला संदेश बैकर याला, ज्याने संधी गमावली नाही आणि सुंदर असा षटकार मारलेला आहे. धाव संख्येत 6ने वाढवून धावसंख्या झाली आहे 7. पुढील चेंडू हा मारण्याचा तर प्रयत्न होता परंतु काही बॅट आणि चेंडूचा संपर्क नाही. निर्धाव असा चेंडू, चांगला कमबॅक म्हणावा लागेल भूषण याचा. सुंदर पद्धतीचा चेंडू टाकलेला हा संदेश यांना काही कळलाच नाही आणि पहिला निर्धाव चेंडू म्हणावा लागेल या डावातील, भूषण याच्या षटकातील. दरम्यान पुढील चेंडू हा मात्र बहुतेक निर्धाव असा चेंडू. सुंदर गोलंदाजी, चांगला कमबॅक. षटकार खाल्ल्यानंतर दोन सलग निर्धाव चेंडू टाकलेले ते भूषण याने. आणि समोर फलंदाज कोण आहे तर संदेश. याच्यासारख्या फलंदाजाला रोखून ठेवणं हे फार कठीण काम असतं आणि ते तो करतोय भूषण. हा नव्या उमेदीचा गोलंदाज, सुंदर गोलंदाजी. धावसंख्या त्यामुळे तिथे स्थिरावते ती म्हणजे 7 वर. पुढील चेंडू भूषण यांचा आणि हा मात्र पुन्हा एकदा टॉस, जो काही संधी गमावणार नाही आणि सुंदर असा षटकार. भूषण याने त्याचा चांगलाच फायदा उठवलेला आहे. संदेश याने दोन्ही चेंडू सीमे पार धाडलेत आणि पुन्हा एकदा आता धावसंख्येत 6 ने वाढ होऊन धावसंख्या झाली आहे 13. शेवटचा चेंडू असेल भूषण याच्या षटकातील. टॉस पद्धतीचा चेंडू टाकल्याचा फायदा संदेश याने उठवला. दरम्यान पुढील चेंडू हा मात्र सुंदर यॉर्कर पद्धतीचा चेंडू खेळून काढलाय कव्हरच्या दिशेने. एक धाव धावून पूर्ण केले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न बघूया, दुसऱ्या धाव घेण्यात यशस्वी होतात का? आणि यशस्वी, दोन्ही धाव चोरटी अशा मस्त दोन्ही धावा घेतल्या. रनिंग बिटवीन the wicket सुंदर म्हणावे लागेल. धावसंख्येत 2 ने वाढवून पहिल्या षटका अखेर श्रीराम कमळपाडा संघाची धावसंख्या होते बिनबाद 15 धावा. पहिले 3 चेंडू सुंदर टाकलेले होते, पण नंतर मात्र चांगलाच फायदा उठवलाय तो संदेश बैकर याने आणि धावसंख्या झाली आहे 15. बालयुवक पेझारी संघ संघनायक कृपया नाणेफेकीसाठी इथे यायचंय. बालयुवक पेझारी संघ आपल्या प्रतिस्पर्धी संघाचा संघनायक इथे हजर झालेला आहे. आपली उणीव भासते आहे, कृपया आपण त्वरित नाणेफेकीसाठी इथे यायचंय. दरम्यान 36 धावांचा आव्हान घेऊन उतरलेला श्रीराम कमळपाडा संघ पहिल्या षटका अखेर धावसंख्या करतोय बिनबाद 15. विराज आणि संदेश आणि JSM Panvadevi संघाकडनं दुसरं षटक घेऊन आलाय तो आकाश. राईट ओव्हरने मारा गेलाय. हा एक टॉस मिळालेला होता पण त्याचा फायदा काही विराजला उठवता आला नाही. फाईन लेगच्या दिशेने घोषित स्वरूपाचं जे क्षेत्र आहे तिथे धाव जाते, चेंडू जातोय आणि धाव संख्येत 1ने वाढ होते आहे आणि धाव संख्या होते ती 16. घोषित स्वरूपाची एक धाव.
दरम्यान पुढील चेंडू आकाश यांचा, विराज यांना सुंदर असा फटका मारलाय आणि हा बघूया झेल होतोय का ते आपल्या पायाचा, नाही, चेंडू सीमेपार, षटकार.